माढा भागाचा सीना नदी काठचा दौरा मी केला. दोन्ही बाजूला सीना नदी काठाच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मग ते ऊस पिकं असतील, फळबागा असतील, भाजीपाल्याचं क्षेत्र असेल, काही गावांच्या मध्ये सुद्धा पाणी शिरल्यामुळं अनेक घरांच्या मधलं कपडे लत्ता धान्य याचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. निश्चितपणानं हे नुकसान शेतकऱ्याचा हातातोंडाला आलेला घास हिरावून खऱ्या अर्थानं या आसमानी संकटाने घेतलेला आहे. आणि या संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्याला धीर देणं, त्याच्याबरोबर असणं हे शेतकऱ्यांचा नेता म्हणून रयत क्रांती संघटनेचं आमचं काम आहे. आणि म्हणून मी या सगळ्या परिसराचा दौरा त्या ठिकाणी केला. निश्चित सरकार गांभीर्यानं यावरती काम करत आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, दोन उप उपमुख्यमंत्री, सगळे मंत्रिमंडळ शेतकऱ्याच्या बांधावरती आहे आणि निश्चितपणानं शेतकऱ्याला दिलासा देणारे निर्णय सरकार करेल.
भाऊ, आज तुम्ही माढ्यामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे, तुम्हाला विरोध केलेला आहे, तर पण सोळा वर्षापासून आलंच नाही तुम्हाला असं त्यांनी सांगितलेलं आहे, तर काय त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया?
संताप व्यक्त करणं हा शेतकऱ्याचा निश्चितपणानं माझ्यावरती अधिकार आहे. गेली पस्तीस वर्ष मी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती चळवळीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्या भावनेविषयी माझ्या मनामध्ये निश्चितपणानं त्या ठिकाणी आदर आहे. काही लोक म्हणले सोळा वर्ष झालं तुम्ही आला नाही, परंतु मी दोन हजार चौदाला निवडणूक लढवली, त्याला दहा वर्ष झाली. आता वरचे सहा वर्ष कुठली होती मला माहित नाही. मंत्री झाल्यानंतर सुद्धा मी उंदरगावमध्ये गेलेलो होतो. दोन हजार एकवीस ला टेंभुर्णीला देवाभाऊंच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांचे आक्रोश सभा त्या ठिकाणी आम्ही घेतलेली होती. अनेक वेळा मी माढा मतदारसंघामध्ये येत असतो, तसा महाराष्ट्रामध्ये जात असतो. आज अतिवृष्टीच्या शेतकऱ्याला आम्हाला दिलासा द्यायचा आहे, त्याच्या भावना सरकारच्या समोर त्या व्यथा आम्हाला मांडायच्या आहेत आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहोत. आणि म्हणून पुढे जाऊ नका बांधावरती, कारण त्यांनी चक्रीवादळामध्ये दोन हजार एकोणीसला हातावर शेतकऱ्याच्या तुरी ठेवल्या, दोन हजार एकवीसच्या अतिवृष्टीमध्ये गुंठ्याला एकशे पस्तीस रुपये दिलं. ज्यांनी दिलं नाही ते जाऊ नका म्हणत आहे, पण जे देणार आहेत, ज्यांनी सांगली महापूर आणि कोल्हापूरच्या महापुरामध्ये देवाभाऊनी दिलं, ती माणसं आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहोत, कारण शेवटी शेतकरी जगला तर हे राज्य जगणार आहे, हा देश जगणार आहे.
भाऊ, शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की चौतीसशे रुपये जे आता जे सरकार देत आहे, महायुती सरकार चौतीसशे रुपये एकरी असं मिळत आहे, तर आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी असं त्यांनी मागणी करते.
निश्चितपणानं शेतकऱ्यांची मागणी जी आहे ती रास्त आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे. आता तातडीची मदत राज्य सरकारने घोषित केली. केंद्राकडे आपण आदरणीय देवाभाऊ जाऊन आले, केंद्रानेही प्रस्ताव तातडीनं पाठवायला सांगितलं आणि निश्चितपणाने केंद्र आणि राज्य सरकार मिळून दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना चांगली मदत या ठिकाणी करेल की ज्या करून करून जेणेकरून माझा शेतकरी उभा राहील.
भाऊ, ते जे जे पाण्याचा जे विसर्ग झाला सीना नदीमध्ये, तर कुठेतरी म्हणजे चुक चुकीनं झालं का काय?
जलसंपदा विभागाची चूक आहे का त्याच्यामध्ये? जास्त प्रवाह सोडल्यामुळे
कुठलं?
ते सीना कोळेगाव जे प्रकल्पात जे आहे धरणातून सीना नदी
धरणातून.
हा हा
ती म्हणजे दोन लाख क्युसेसने पाणी सोडल्यामुळं सीना नदीला महापूर आलेला आहे.
नाही, मला वाटतं की हवामान खात्याचा अंदाज लक्षात घेऊन पाणी सोडण्याचं नियोजनामध्ये काही त्रुटी राहिल्या का याची शासन स्तरावर उच्च चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे.
तर.
यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा विभागात सुद्धा पाऊस झाला, परंतु कर्नाटक सरकार आणि राज्य सरकार पाटबंधारे विभाग समन्वय ठेवून पाणी सोडण्याचं नियोजन झालं. तसं नियोजन झालं नाही का, काही प्रॉब्लेम आहे का, याची सुद्धा चौकशी व्हावी अशी मागणी आता लोकांच्यातून पुढे येत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.